वृषभ राशीने सोसलेला प्रत्येक त्रास आता रूपांतरित होणार अमृतात. हे तीन संकेत तुमचं भविष्य बदलतील. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. वर्षानुवर्षे वृषभ राशीच्या लोकांनी शांतपणे दुःख सोसलं. कधी मनातलं दुःख कुणालाच न सांगता, कधी आपल्या भावनांची कधीच कदर न झाल्याचा खंत मनात ठेवत, कधी जवळच्या व्यक्तींकडून पाठीत खंजीर बसला, कधी नियतीनं इतकं कठीण वळण दिलं की स्वतःचं अस्तित्वच संपल्यासारखं वाटलं. पण दोन हजार पंचवीसचा उत्तरार्ध आणि श्रावण भाद्रपदात होणारे विशिष्ट ग्रहस्थितीचे संकेत सांगतायत की वृषभ राशीच्या आयुष्यातील सर्वात मोठं परिवर्तन आता सुरू होणार आहे. आता जेव्हा कोणीतरी तुमचं मन तोडून गेलं, जेव्हा संधी डावलल्या गेल्या, जेव्हा तुम्ही एकटे पडलात, त्याच सगळ्या वेदनांचं रूपांतर आता होणार आहे आशीर्वादमध्ये. जगात काहीच अपघाती नसतं. वृषभ राशीच्या कष्टांचा, सहनशक्तीचा आणि प्रेमाच्या त्यागाचा आता मिळणार आहे अलौकिक परिपाक. हेच आहेत ते तीन संकेत जे वृषभ राशीचं भविष्य दोन हजार पंचवीसच्या शेवटी पूर्णपणे बदलून टाकतील. संकेत एक, चंद्र शुक्र राहूचं अद्भुत संयोग, अंतर्मनाचं पुनर्जन्म. श्रावण महिन्यात चंद्र आणि शुक्राची अनोखी युती वृषभ राशीत सकारात्मक ऊर्जा घेऊन येत आहे. या काळात राहू तुमचं अंतर्मन जागृत करत आहे. ज्या गोष्टी तुम्ही आतापर्यंत पचवून टाकल्या होत्या त्या आता बाहेर येतील, पण उपचारासाठी, दडपण्यासाठी नाही. या संयोगामुळे तुम्हाला स्वप्नातून, ध्यानातून गूढ संकेत मिळतील, पूर्वीच्या चुका समजतील, भविष्यकाळाची दिशा स्पष्ट होईल, तुमचा आत्मविश्वास पुन्हा जागा होईल. या काळात मिळणाऱ्या अज्ञात आवाजांना, उगाच वाटणाऱ्या भावनांना दुर्लक्ष करू नका. तेच तुमचं पुनर्जन्माचा प्रारंभ बिंदू आहे. संकेत दोन, धनप्राप्तीचा गुप्तद्वार उघडणारा गुरु मंगळ योग. दोन हजार पंचवीसच्या भाद्रपदात गुरु आणि मंगळ यांचा शुभसंयोग दोन वर्षांनी प्रथमच वृषभ राशीच्या घरात भाग्याच्या दाराला स्पर्श करतोय. आर्थिक अडचणींना तुमच्या नियतीने अखेरचा रामराम ठोकला आहे. या काळात अचानक मिळालेला लाभ, जुना अडकलेला पैसा किंवा एखादा नवीन स्रोत यामुळे तुमचा आर्थिक आत्मविश्वास उंचावेल. ज्या कामांसाठी तुम्ही मागे धक्कात बसत होता त्यात आता तुमचं वर्चस्व निर्माण होईल. मंगळ तुम्हाला आत्मबल, धाडस आणि निर्णयक्षमतेने परिपूर्ण करेल. शिवाय गुरुग्रह तुम्हाला संयम आणि सुस्पष्ट दिशा देईल. म्हणजे आता निर्णय तुमच्याच हातात आहे, यश तुमच्या पावलांशी येऊन जोडणार आहे. संकेत तीन, पूर्वजांचा आशीर्वाद, कर्मांची फळे मिळण्याचा टप्पा. पितृपक्षाच्या आधीच वृषभ राशीवर एक दैवी संरक्षण तयार होत आहे. हे कोणत्याही एका गोष्टीचं लक्षण नाहीये, तर ही आहे सात्विक कर्मांची फलश्रुती. तुम्ही किती वेळा तुमचं सुख दुसऱ्यांसाठी बाजूला ठेवलं, किती वेळा स्वतःचं मन मारून इतरांच्या कल्याणाची इच्छा केली, किती वेळा कुणीतरी तुमचं मन दुखावं तरी तुम्ही मौन बाळगलत, हे सगळं ब्रह्मांडाने लक्षात ठेवलं आहे. तुमचे पूर्वज आणि देवता तुमचं संरक्षण करत आहेत. अचानक मिळणारा एखादा आशीर्वाद, देवाचं स्वप्नात दर्शन, एखादी अपघात टळणारी घटना ही लक्षणं असतील की तुम्ही सुरक्षित हातात आहात आणि आता वेळ बदलली आहे.
विशेष काळजी, अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी. एक, आता चुकीचे निर्णय घेण्याची किंमत फार मोठी असेल. वृषभ राशीच्या दाराशी आता एक मोठं संधीचं द्वार उघडतंय, पण चुकीचा निर्णय किंवा कोणाच्या प्रभावाखाली घेतलेल्या निर्णयामुळे तुमचीच संधी निसटू शकते. म्हणून प्रत्येक गोष्ट मनाला विचारून घ्या. कुणी कितीही जवळचं वाटत असलं तरी त्यांच्या शब्दावर निर्णय घेण्याऐवजी स्वतःच्या अंतःकरणाचा आवाज ऐका. दुसरं, भावनिक फसवणुकीपासून स्वतःचं संरक्षण करा. वृषभ राशीचे लोक मनाने खूप नाजूक असतात. आता जेव्हा यश जवळ येते तेव्हा काही लोक भावना खेळून तुमचं नियंत्रण घेण्याचा प्रयत्न करू शकतात. म्हणून जास्त भावनिक न होता थोडं लातर्किक व्हा. मला वापरलं जातंय का, हा प्रश्न स्वतःला विचारा. तिसरं, शिवस्मरण आणि पृथ्वीशी जोडलेली साधना सुरू ठेवा. वृषभ राशीवर शुक्र, चंद्र आणि राहूचा प्रभाव आहे. हे ग्रह थोडे भ्रम निर्माण करणारे असतात. त्यामुळे तुमचं स्थैर्य टिकवण्यासाठी आध्यात्मिक आधार अत्यंत गरजेचा आहे. रोज सकाळी पाच मिनिटे शिवनामस्मरण करा. जमिनीवर बसून डोक्यावर गार पाणी ओता. ही पृथ्वी साधना तुम्हाला स्थिर करेल. चौथं, घरातील वडीलधारे वृद्धांचे आशीर्वाद घ्या. काही गोष्टी तुम्हाला केवळ पूर्वजांचे आशीर्वाद मिळाल्यावरच पूर्ण होतात. त्यांचा सल्ला घ्या, त्यांचं ऐका. पितृपक्षात एखादी तर्पण पूजा किंवा दान अवश्य करा, यामुळे अडथळे सहज निघून जातात. पाचवं, शरीर आणि मनाचं संतुलन राखा. हे यश टिकवण्यासाठी आवश्यक आहे. यश येईल, परंतु तणाव, थकवा, अतिविचार तुम्हाला पुन्हा मागे ओढू शकतो. योग, ध्यान किंवा किमान रात्री झोपण्यापूर्वी पाच मिनिटं शांत राहण्याचा सराव करा. साखर, तेलकट आणि जोड अन्नापासून श्रावणात दूर राहा, मन अधिक स्पष्ट राहील. वृषभ राशीच्या नियतीचं अमृत संवेदनशील वळण. वर्षानुवर्ष जे तुम्ही सहन केलं त्याला आता अर्थ मिळतोय. त्या प्रत्येक अश्रूचा, प्रत्येक रात्रीच्या वेदनेचा, प्रत्येक स्वप्नभंगाचा आता फळ मिळणार आहे. वृषभ राशी ही एक मूक योद्धा राशी आहे. तुमचं यश गोंगप न करता येतं. तुमचं प्रेमही लोकांना उशिरा कळतं. पण आता काळ बदलतोय. आता जग तुमचं खणखणीत यश पाहणार आहे. आता देव तुमचं प्रेम पुन्हा भरभरून परत देणार आहे आणि आता तुमचं आयुष्य अमृताच्या वर्षावाने नाहून निघणार आहे. संकेत स्पष्ट आहेत. पठारावरून पर्वतावर जायची वेळ आली आहे. निवड तुमच्याकडे आहे. गडबडून थांबायचं की शांतीने पुढे जायचं. ब्रह्मांड तुमच्याकडे पाहतंय, शिवशक्ती तुमच्यात जागृत होतंय. संपूर्ण विश्व फक्त एका निर्णयाची वाट पाहतंय, तुमचा स्वतःवरचा विश्वास. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.